आपण पाहत आहात Digras डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे काही प्राचीन ऐतिहासिक आध्यात्मिक संपदा आहे त्या या ठिकाणच्या प्राचीन वैभवाचं, प्राचीन आध्यात्मिक केंद्राचं एक आपली आगळी वेगळी अशी ओळख देतात. अशाच एक ठिकाणची माहिती आपणापर्यंत आज पोहोचित आहोत. यवतमाळ जिल्ह्याच्या लाडखेड या ठिकाणी असलेलं दक्षेश्वराचं हे संस्थान आहे.
हे फार पुरातन काळीचं मंदिर आहे. इथे आम्ही वार्षिक कार्यक्रम करत असतो, श्रावण महिना, महाशिवरात्र. हे फार म्हणजे आम्ही सांगू शकत नाही हे मंदिर कधीचं आहे तर. आमच्या वाडवडिलापासून हे आम्ही इथं दर्शनाला येत होतो. हो, इथे श्रावण महिन्यात दर सोमवारी उत्सव होतात आणि महाशिवरात्रीचा उत्सव फार मोठा होतो.
मी इथचा सदस्य आहो दक्षेश्वर संस्थान मंदिराचा, लाडखेडचा. चार आहेत. एक दक्षेश्वर मंदिर आहे, एक आपलं महादेवाचं मंदिर पहिलं ठिकाण, आणि दुसरं ठिकाण तिसरं चंडकेश्वर, एक नागेश्वर.
किती वर्षाचे आहे मंदिर काही माहित आहे?
नाही, मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे, आम्हाला काही माहित नाही.
शेकडो वर्षापासूनची आध्यात्मिक परंपरा जपून हे संस्थान आजही आपलं महत्त्व तेवढंच कायम ठेवून आहे.
हा मंदिराचा पुढील परिसर आपण पाहू शकता. हेमाडपंथी शैलीचं हे प्राचीन मंदिर दक्षेश्वर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. या ठिकाणचे कलाकुसर आपण पाहू शकता. दगडी बांधकाम जे जुन्या मंदिराचं असते, प्रामुख्याने यवतमाळ जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आपण पाहू शकता हे ठिकाणं आहेत. या पद्धतीचे जे शिवालय आहेत हे आपण पाहू शकता हेमाडपंथी शैलीचे. गणरायाचं अधिष्ठान या ठिकाणी आपण पाहू शकता. मुख्य गाभाऱ्याच्या अगदी समोरचं जे दार आहे हे नक्षीकाम आपण पाहू शकता. याचं कोरीव काम यावरून आपल्याला लक्षात येईल की किती बारकाव्याने या मंदिराचं कोरीव काम करण्यात आलेलं आहे.
ठिकाणी जे वार्षिक आणि संस्थांच्या वतीने जे कार्यक्रम असतात, जे अनुष्ठानी आयोजन असते ते तर होतच असते, परंतु इतरही प्रसंगी या ठिकाणी भाविकांनी जे काही आपल्या अधिष्ठानासाठी, आपल्या ईश्वरासाठी जे ठरवलेलं असते ते या ठिकाणी अर्पित करण्यासाठी भाविकांची गर्दी आपण नेहमीच या ठिकाणी पाहू शकता. एक वेगळ्या प्रकारचं अँगल म्हणा किंवा त्याचं जो एक वक्रकोन असतो ते आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या मागे असलेलं हे जलकुंड आहे किंवा विहीरही म्हणू शकतो. यातूनच थेट पाणी काढून मंदिरामध्ये गायमुखच्या माध्यमातून पोहोचवण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी आहे.
अत्यंत प्रशस्त असा हा परिसर आहे. दक्षेश्वर महादेव संस्थान खांबावरील कोरीव काम आपण पाहू शकता. वेगवेगळ्या विषयावरील हे जुन्या प्राचीन शैलीतील कोरीव काम आहे. हे मुख्य गाभाऱ्यातील अधिष्ठान शिवलिंग आहे नागोबा सहित, आणि हे या ठिकाणचं आराध्य दक्षेश्वर याचं हे मुख्य गाभाऱ्यातील स्वरूप आपण पाहू शकता.
नमस्कार, मी राजेंद्र चिरडे, दक्षेश्वर उत्सव समितीचं काम पाहतो. हे दक्षेश्वर महाराजांचं अतिशय प्राचीन मंदिर असून हे दक्ष राजाचे मंदिर आहे. माता सती पार्वतीच्या वडिलाचे मंदिर असून अतिशय प्राचीन मंदिर असून इथे मागील बाजूस मंदिराच्या एक होमकुंड आहे. तो होमकुंड खूप मोठा असून भव्य दिव्य आहे. येथे दर्शनासाठी दूरदूरून भाविक येत असतात. दरवर्षी येथे महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो आणि हजारोच्या संख्येने इथे भाविक दररोज दर्शनासाठी येतात. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की हे अतिशय प्राचीन मंदिर असून दक्ष राजाचे हे मंदिर फक्त काशी क्षेत्र आणि लाडखेड येथेच पाहायला मिळते. बाकी संपूर्ण भारतामध्ये कुठेही दक्ष राजाचे मंदिर आपणास पाहावयास मिळत नाही.
अत्यंत प्राचीन पद्धतीचं हे मंदिर आहे. जसं काही हेमाडपंथी शैलीचे जे काही आपण मंदिरं पाहिलेली आहेत इतर ठिकाणची, त्याच पद्धतीचं हे मंदिर आहे. त्यामुळे या संस्थानला देखील शेकडो वर्षाचा एक वारसा लाभलेला आहे असं आपल्याला म्हणण्यास काहीच हरकत नाही. अत्यंत प्रशस्त निसर्गरम्य ठिकाण आहे, जागृत देवस्थान आहे. दरवर्षी संपूर्ण वर्षभर म्हणजे जर सोमवार पाहिलं, श्रावण सोमवार आहे, महाशिवरात्रीचं एक पर्व आहे, असे वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यक्रम तर या ठिकाणी होतच असतात. याशिवाय कीर्तन, प्रवचन आणि इतर अधिष्ठाने देखील या ठिकाणी होत असतात. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. विशेष बाब अशी की दक्षेश्वर हे नाव साधारणपणे शिव मंदिराला क्वचित पाहायला मिळतात. एक या ठिकाणचं वाराणसीला म्हणजे काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी असलेलं एक ठिकाण आहे आणि दुसरं लाडखेडच्या या मंदिराला दक्षेश्वर असं नाव आहे. त्यामुळं काही ना काही आध्यात्मिक ऐतिहासिक वारसा या मंदिराचा यावरून आपल्याला लक्षात येईल. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही.